आणि मेहंदीचे कोण किती आणले ते ना, तीन काढून तीन आणले. म्हणजे एक दीदी तुला आणला एक, एक आईला आणला, एक मला आणला.
तुझं तर एका कोणमध्येच होती.
नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेत ना? मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर ही माझी बहीण आहे, काकाची मुलगी. ही खूप ॲक्टिव्ह आहे आणि डान्स तर खूप मस्त करते. तू डान्स करून दाखवतो. तू कुठे गेलती का आज? लग्नाला गेलती का? सांग ना, लग्नाला गेलती का तू? बाई, काय आहे तुझ्याजवळ? 2 रुपये कोण दिले तुला? कोणी दिले 2 रुपये तुला? ABCD येते का म्हणता?
आला का?
हां, ABCD येते तुला म्हणता?
चल मग.
आणि आमच्या व्हिडिओमध्ये
हम्म?
आणखी हाय.
हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच माझ्या म्हटलं चालते आणि राधिकाच्या म्हटलं तरी चालते, कारण हे नवीन चॅनल चालू झालेलं आहे आणि त्यामध्ये देव पण आहे.
हो.
देव कोण आहे तर तुम्हाला समजलं असणार.
हो.
ॲक्च्युली खूप वेळा मी सांगितलं माझ्या चॅनलवरती, पण आज इकडे आलेला आहे
माहेरी.
राधिकाच्या माहेरी, माझ्या सासरवाडीला.
हो, सासरवाडीला.
तर असं आहे. आणि देव पण आहे.
आणि लग्न वगैरे छान.
देव नमस्कार करतायत तुला? डबल एकदा कर.
तू नमस्कार का? हां, दोन हात जोडायचे असे.
पहिल्यांदा केलेला आहे.
नमस्कार.
तर आजचा व्हिडिओ तुम्ही म्हणसाल कुठला आहे, तर आज आम्ही आहे सासरवाडीत माझ्या.
सासरवाडी.
आणि इकडं ओम पण आहे.
हो.
ओम ॲक्च्युली जास्त येत नाही व्हिडिओमध्ये, नसो आज आलेला आहे.
हो, त्याला आवडत नाही. <laughs> आहे ना आलेलं.
आणि नवीन असते ना, त्याच्यामुळे साहजिकच आहे, कुणाला वाटते की यावं की नाही, तरी आलेला आहे.
हो. हम्म, हम्म.
आणखी अभि तो बाहेर गेलेला आहे थोडं, आल्याच्या नंतर येईल ते पण.
हम्म.
आणि बरेच जण म्हणत होते की बा सासरवाडीतला व्हिडिओ तुमचा आलेला नाही, राधिकाच्या माहेरचा व्हिडिओ आलेला नाही आहे,
हो, दाखवायचं म्हणून. हां हां.
आणि आमचे देव पण दिसलेला नाही आहे. तर असा आहे आजचा व्हिडिओ.
देव पण खूप ॲक्टिव्ह आहे. देव, कुठे गेलती का तू आज? तू लग्नाला गेलती?
आणि हे देव कोण आहे?
देव माझी बहीण आहे, काकाची मुलगी.
माझी हां राधिकाची बहीण, माझी सगळ्यात लहान छोटीशी मेवणी.
हो. तुमची मेहुणी. हो.
मग आणि खूप घाबरते, येतच नाही माझ्याविषयी.
नाही.
माझं नाव का घेतलं याचं तर लपते, पण ते आज थोडंसं ओळख झाली की त्यामुळे बघत तरी माझ्याकडे.
येत नाही. हां.
ॲक्च्युली माझा चेहरा पाहिला नाही ते सकाळपासून, पण आत्ता चेहरा पाहिलेला आहे.
हम्म. आणि मेन म्हणजे तिला फोटो आवडते. तिला जर म्हटलं फोटो काढायचा तर ती एवढी पोस्टनं फोटो काढते.
आणि ते पण आता काऊन उभी आहे तर व्हिडिओ चालू असल्यामुळे.
हां, नाही तिला वाटत आहे की माझा फोटो निघत आहे का अशी म्हणते ती.
कॅमेरा जर बंद केला तर बंद होऊन जाते, ते लपते. ये इकडं बोल ना तू, बोलता येते तुला?
नाही येणार.
ABCD येते ना?
ABCD म्हण. A for, A for.
Continue video बघा आमचा.
येत नाही का तुला? येत नाही आहे ना?
मग
मग आपला आज मुक्काम आहे माझ्या माहेरला, पाहुणचार करायचा आज आपल्याला.
मुक्काम आहेच. सो मुक्कामचा नव्हता आमचं नियोजन, आम्हाला जायचं होतं घरी,
पण वेळ झाला, खूप जणाच्या भेटी घेतल्या आता आपण, भेटी घेतल्यामुळे वेळ झालाच ना आपल्याला.
खूप वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे जवळपास 6:30 वाजत आले होते. आणि आमचं कसं गाव जवळपास 25 किलोमीटर आहे इथून, 25 ते 30 किलोमीटर जाणं झालं असतं अर्ध्या तासामध्ये, पण खूप उशीर झाला असता आणि अंधार पडला असता आणि हां
हो. आणि सर्वांना म्हटलं की राहून जा मग.
त्याच्यामुळेच राहावं लागलं.
हो.
आणि आता थोडंसं आजच्या दिवस तरी करावं लागणार इथंच मुक्काम.
हां. आणि
उद्याला आपण घरी असणार आपल्या.
हो, घरी. माझी शूट तिकडंच निघणार आहे.
आणखी तसं नाही करू ना.
ते व्हिडिओ संपले ना.
तुझं नाव सांग देव, पूर्ण नाव सांग, नाव सांग ना.
नाव सांग तू, तुझं नाव काय? नाही सांगणार? ती खूप लाजते याला.
देव म्हणजे काय, दिव्याने काय पूर्ण नाव?
दिव्यांजली.
दिव्यांजली आहे तिचं नाव, पण तिला शॉर्टकटमध्ये देव म्हणतात, कारण खूप मोठं आहे दिव्यांजली नाव.
हो. तुला चॉकलेट पाहिजे का आणून? तिला चॉकलेट नाही आणलं का तुम्ही?
चॉकलेट का आणावं लागणार आहे तिला.
आणतात हां, चॉकलेट आणा तिला.
एक चॉकलेट छोटं दिलं, पण आता किटकॅट पाहिजे तिला.
तिथं बोलतच नाही तुमच्यासोबत, म्हणते जीजू तुला नेते घरी, त्यामुळं.
नाही नाही, अरे घाबरते खूप आणि तिला एवढी भीती आहे.
हो.
तिला जर म्हटलं राधिका येणार आता माझ्यासोबत, आम्ही जाणार गावाला, तर ते म्हणते की नका जाऊ, राधिकाला खूप वेळ आहे.
हो. ती बॅगच तर पाहिली तर कसं तरी करते.
कारण लहान होती तेव्हापासून तिला राधिका वागवत होती.
हो.
म्हणजे जवळपास आता किती वर्ष झाली?
2-2.5 वर्ष.
2-2.5 वर्षात झाली. म्हणजे समजते तेव्हापासून राधिकासोबत वागत.
त्यामुळे.
आणि तिच्याशिवाय राहत पण नाही. ती आली तर इकडे येते, आणि ती जर गावाकडे आली तर 2 दिवस तिला करमत नाही.
हो. खूप खूप हे करते माझ्यासोबत, ती डान्स करते, मला म्हणते डान्स कर.
घरी येऊन घेते की दीदी कुठे गेली, दीदी कुठे गेली. ते व्हिडिओमध्ये मी सांगितलं माझ्या चॅनलमध्ये की देऊला जर बोलायचं असलं तर बोलत नाही माझ्यासोबत, कारण की तिच्या दीदीला घेऊन जातं म्हणून.
हो.
है ना ग?
हां.
चल ना, ये ना, चल आपण जाऊ आपल्या गावाकडे. चलतं ना तू? भूर चलते ना?
माझ्या घरी चालायचं का तुला? माझं घर कोणतं आहे का?
आज तर बोलत आहे ते. माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही त्या चॅनलवरती, त्यावेळी त्याच्यामध्ये तर तुम्हाला दिसणार आहे की देव अक्षरशः तिनं आखरीपर्यंत चेहरा दाखवलेला नाही आहे.
देऊ इकडे बघ.
पण आज ते मेहंदी वगैरे थोडंसं ओळख झालेली आहे, त्याच्यामुळे ते आज झालेले आहे.
मेहंदी काढलेली सांगत आहे होती. तू मेहंदी कुठं काढली? हातावर काढली ना? दाखव, कोण दिली काढून मेहंदी? कोण दिली तुला काढून?
दाखव मेहंदी, दाखव, दाखव ना.
बाई रात्री 10 वाजे लोक जागली ती, म्हणते की मला मेहंदी काढायची दीदी, तू मला मेहंदी देत नाही काढून. आणि मेहंदीचे कोण किती आणले ते ना, 3 काढून, 3 आणले. म्हणजे एक दीदी तुला आणला, एक एक आईला आणला, एक मला आणला.
तुझं ते एका कोणमध्येच होती.
तर असं आहे मित्रांनो, आणि हे नवीन चॅनल आहे, याच्यावरती थोडंसं जे असतं कंटेंट याच्यावरती व्हिडिओ कमीच आहे आपले, पण येणार आहे याच्यानंतर, चालूच राहणार जसे झाले तसे,
जास्तीत जास्त सबस्क्राईब वाढवा. हो, व्हिडिओ कंटिन्यू राहणार. जसे असते तसे कंटिन्यू व्हिडिओ करतो.
कळतीलच. खरं तर दिवूची ओळख राहिली होती, आज दिवूची ओळख झालेली आहे.
हो, देवची ओळख झालेली आहे.
आणि तेही ओळख कसं असलं मोबाईल चालू केल्यामुळे, नाहीतर ते बोलले नसते आणि बघितलं पण नसतं.
हां,
तू दात दाखव,
दात नाही येत देऊला.
किती दाखव, नाही बोलत नाही.
मेहंदी दाखव तुझे, कोण काढून दिली तुला?
चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, भेटूच आपण पुढच्या व्हिडिओ.
नाही बोलणार. हो, तोपर्यंत बाय
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय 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 कर देऊ, बाय.